नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला चुकूनही फ्रीजमध्ये या दोन वस्तू ठेवायच्या नाही. जर आपण या दोन वस्तू फ्रीजमध्ये ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा, लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, टिकत नाही आणि यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं. घरामध्ये आर्थिक समस्या या येत असतात. यामुळे आपल्याला या दोन वस्तू चुकूनही फ्रीजमध्ये ठेवायच्या नसतात. अशा कोणत्या दोन वस्तू आहेत त्या आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, कधी कधी आपल्या घरातले जे व्यक्ती असतात ते भरपूर कष्ट आणि मेहनतही करत असतात, परंतु कष्ट आणि मेहनत करून त्यांना कष्टाचं फळ प्राप्त होत नाही, त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना मिळत नाही. कधी कधी कष्ट मेहनत करून फळ प्राप्त होतं, परंतु आलेली लक्ष्मी ती घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा पैसा हा घराच्या बाहेर निघून जातो. यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि बऱ्याच वेळा आपल्यासोबत अशा गोष्टी घडल्या की आपण नेहमी म्हणत असतो की माझं नशीबच खराब आहे, माझ्या नशिबात चांगल्या गोष्टीच नाही. परंतु प्रत्येक वेळी नशिबाचा दोष नसतो किंवा आपला नशिबाला आपण दोष हा द्यायचा नसतो. कधी कधी आपल्या घरातल्या सुद्धा काही गोष्टी या चुकत असतात आणि यामुळे त्याचे परिणाम जे आहे तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. घरामध्ये लक्ष्मी न टिकण्याला अनेक कारणं असतात, जसे की बघा, घरामध्ये देवांची पूजा न करणं, तसेच घरात वारंवार भांडणं करणं, घरात जास्त वेळ झोपून राहणं, त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता न ठेवणं, नेहमी घरामध्ये घाण असते. घरातल्या स्त्रिया म्हणजे त्या घरातली लक्ष्मी असते, तर त्या जेव्हा स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करतात, स्वयंपाक झाल्यानंतर न तसंच किचन स्वच्छ न करता बराच वेळ तसंच पडलेलं असतं किंवा जेवण केल्यानंतर न घरामध्ये जी खरकटी भांडी ठेवतात, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपलं घर स्वच्छ असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि यानंतर काही गोष्टी असतात त्यासुद्धा आपल्याला पाळायच्या असतात. तर पहा, बरेच लोक आपल्या घराच्या बाहेर तसेच आपल्या काही गाडी वगैरे असेल तर त्या वाहनांवरती आणि दुकानाबाहेर लिंबू आणि मिरची बांधत असतात. शनिवारच्या दिवशी ही लिंबू मिरची बांधत असतात आणि पुढला शनिवार आल्यानंतर न पुन्हा ती काढून घेतात आणि दुसरी नवीन लिंबू मिरची जी आहे तर ती आपल्या घराच्या बाहेर किंवा आपलं एखादं दुकान असेल तर दुकानाच्या बाहेर किंवा आपली एखादी गाडी असेल तर त्या गाडीच्या समोर हे जे लिंबू मिरची जे आहे तर ते लटकवतात.
आता हे लटकवल्यानंतर ना बऱ्याच लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, अंधविश्वास म्हणतात, परंतु पहा, घराची प्रगतीसाठी, आपल्या दुकानाची किंवा व्यवसायाच्या प्रगतीसाठी, येणाऱ्या त्रासातून वाचवण्यासाठी लिंबू मिरची ही बांधली जाते. लिंबाचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा हा वाईट नजरेचा प्रभाव कमी करत असतो. जर आपण ही लिंबू मिरची आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जर लटकवली तर आपल्या घरामध्ये कुठलीही अलक्ष्मी किंवा वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी हीच प्रवेश करत असते. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आता लिंबू आणि मिरची अशा भाज्या आहेत, अशा वस्तू आहेत की त्या प्रत्येकाच्या घरामध्ये वापरल्या जातात. मिरचीशिवाय आपल्या घरामध्ये भाजी बनत नाही आणि लिंबाशिवाय कुठलाही सरबत किंवा भाजी ही बनत नाही. यामुळे लिंबू आणि मिरची ही आपण आणतोच आणि आणल्यानंतर सगळ्यांच्या घरामध्ये फ्रीज असतं. आणल्यानंतर ना आपण ह्या ज्या वस्तू आहेत तर या फ्रीजमध्ये ठेवत असतो. परंतु पहा, लिंबू आणि मिरची ह्या ज्या दोन भाज्या आहेत, ह्या दोन वस्तू आहेत तर ह्या चुकूनही आपल्याला एकत्र ठेवायच्या नाही. जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्हाला मिरच्या या साईडला ठेवायच्या आहेत आणि लिंबू हे तुम्हाला साईडला ठेवायचं आहे. या साईडला ठेवताना जर तुम्ही वेगवेगळ्या पिशवींमध्ये ठेवलं किंवा तुम्ही वेगवेगळ्या डब्यांमध्ये ठेवलं तरीसुद्धा हे दोन डबे तुम्हाला शेजारी ठेवायचे नाही. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. जर आपण लिंबू आणि मिरची या दोन वस्तू जर फ्रीजमध्ये सोबत जर ठेवल्या तर तिथे नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि म्हणूनच घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं. सोबतच अनेक अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात. म्हणून आपल्याला चुकूनही लिंबू आणि मिरची या दोन वस्तू सोबत आपल्या फ्रीजमध्ये ठेवायचे नाही. फ्रीजमध्येच नाही तर तुम्ही बाहेरही ठेवताना आपल्याला त्या दोन्हीही वस्तू एकत्र ठेवायच्या नाही, वेगवेगळ्या तुम्हाला ठेवायच्या आहे. जर तुमच्याही फ्रीजमध्ये या दोन वस्तू एकत्र असतील तर आजच काढून त्या तुम्हाला साईडला करायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.